नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मिरची टाकून कोबीची भाजी करून दाखवणार आहे. तर आपण receipe ला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालत आहे. ते पण छान फुलून झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यावरती कढीपत्ता घालायचा आहे आणि आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. फोडणी देताना गॅस नेहमी स्लोच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी थोडे हिंग घालत आहे. हिंग घालून पण मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी कोबीची भाजी तिखट मसाला घालून केलेली आहे. तुम्हाला जर ती व्हिडिओ बघायची असेल तर तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तर इथे मी टोमॅटो एक टाकला आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतले. 2 मिनटं छान परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये मिरची घालायची आहे. मिरची घालून पण छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकून मिक्स करून घेतलेला आहे, ते बघू शकता. तुम्ही या कोबीच्या भाजीमध्ये जरी बटाटा घातलात तरी पण त्याची टेस्ट छान येते आणि ही receipe तुम्ही टिफिनसाठी करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. कोबीची भाजी किंवा अशी फळभाजी करताना मीठ फोडणीमध्येच घालायचं, जेणेकरून आपल्या पूर्ण भाजीला मीठ चांगलं लागतं भाजी शिजताना. तर याच्यामध्ये आता मीठ टाकून छान परतून घेतलेली आहे फोडणी. आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. बाकी कोणताही मसाला वापरायचा नाही, फक्त याच्यामध्ये हळद घालायची. हळद आपल्याला फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे बारीक गॅसवरतीच. आणि याच्यामध्ये आपल्याला आता जो बारीक कट करून जो कोबी घेतलेला असतो तो घालायचा आहे. ते बघू शकता, कोबी कट करून घेतलेला आहे तो मी याच्यामध्ये घालत आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी पाणी घालणार नाही, जे पाणी धुतलेलं होतं कोबीचं थोडं राहिलेलं तेच आहे. बाकी याच्यामध्ये जराही मी पाणी घालणार नाही. आपल्याला ही भाजी झाकण ठेवून वाफेवरतीच करून घ्यायची आहे. जर तुम्ही कढईमध्ये भाजी करताय तर कढईवरती झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं, आपोआप भाजी छान होते. आता इथे मी 2 मिनटं भाजी वाफवून घेतले. इथे बघू शकता कलर पण भाजीचा चेंज झालेला आहे, थोडं पाणी पण सुटलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं भाजी छान वाफवून घ्यायची आहे. ते बघू शकता भाजी छान आपली शिजलेली आहे.
आणि मध्ये झाकण ठेवून एखाद्या वेळेस आपल्याला भाजी काढून झाकण काढून छान हलवून पण घ्यायचं आहे, कारण भाजी करपू शकते म्हणून. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून मिक्स करायचं आणि याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालत आहे. जर तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल, माझ्याकडे खोबरं होतं त्याला मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे आणि आपल्या भाजीमध्ये घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही घालायचं तरी पण नाही घातलं तरी चालेल, पण ओलं खोबरं घालून या पद्धतीने कोबीची भाजी केली तर खूप छान होते ही भाजी. इथे आपली भाजी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.